नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोकण हार्टेड गर्लपासून महाराष्ट्र हार्टेड गर्ल असा हॅशटॅग तिला मिळाला आहे आणि ती ओळख आता तिची झाली आहे. माझ्यासोबत ankita prabhu walawalkar आहे. स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
धन्यवाद.
अंकिता, खरं काय सांगशील एकंदरीत? तू म्हणालीस तसं अजिबात अभ्यास केला नव्हता, विदाऊट अभ्यास तू बिग बॉसच्या घरात गेलीस. तिथे गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तुझ्यासाठी नवीन असतील. काय शिकून आलीस बिग बॉसच्या घरातून बाहेर येताना?
भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या आणि लहानपणापासून अभ्यास करून खूप परीक्षा दिल्या होत्या. सो मला ही परीक्षा अभ्यास न करता द्यायची होती. जो मी एक स्वतःसाठी एक वेगळा टास्क घेऊनच आतमध्ये गेले होते. पण खूप गोष्टी शिकायला मिळाल्या की काय आतमध्ये जेव्हा वेगवेगळ्या प्रवृत्तीची माणसं असतात आणि ज्या गोष्टींना बाहेर आपण असंच सोडून देत असतो की मला हे पटलं नाही, सोडून द्या, आपण दुसरीकडे शिफ्ट होतो. तिथे तो शिफ्ट तुम्हाला मिळत नाही. त्या वृत्तीशी तुम्हाला डील करावं लागतं आणि ते डील करणं मी त्या घरात शिकले.
पण अंकिता, बऱ्याच जणांचं बाहेर असं म्हणणं होतं, म्हणजे आता तू बाहेरच्या कमेंट्स वाचल्या असतील, तुझ्या जवळच्या माणसाने तुझ्यापर्यंत पोहोचवले असतील. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की बाहेर प्रत्येक गोष्टीवर बोलणारी अंकिता तिथे कुठेतरी पहिल्या काही दिवसांमध्ये फार कमी बोलताना दिसली. म्हणजे मध्यंतर येईपर्यंत तू फार कमी, म्हणजे एखादा मुद्दा उचलून धरणं ही खरं तर अंकिताची खासियत आहे. सो तो मुद्दा तू बिग बॉसच्या घरात प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळेला असं नाही, पण जिथे आहे तिथे तो तेवढ्या पद्धतीने मांडणं गरजेचं होतं असं नाही वाटत?
नाही. बघ, तू बाहेर जर अंकिताला मुद्दे मांडताना जी बघितली आहेस, ती अंकिता अशी आहे की जिला एक करंट ऑनगोईंग जो टॉपिक असतो तो टॉपिक बघून त्याच्यावरती अभ्यास करून अभ्यासपूर्वक मुद्दे मांडून ती भांडलेली आहे. आतमध्ये 24 तास तुमच्यासमोर कॅमेरा, 24 तास तुमच्यासमोर तीच 15 लोकं आहेत. त्या 15 लोकांच्या बिहेवियरला तुम्हाला टॅकल करायचं, हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बाहेर जी अंकिता बघितली ती तुम्ही एका सोशल टॉपिकवरती भांडताना बघितली आहे, एका प्रॉब्लेमवरती सोल्युशन मागताना बघितली आहे आणि तिथे भांडलेली आहे. आणि तिथे ते रेग्युलर आयुष्यच आहे, पण वेगवेगळ्या वृत्तीची लोकं एकत्र आहे. सो ती अंकिता ती खऱ्या आयुष्यात तशीच आहे जी लोकांशी तसंच डील करते. आणि ती अंकिता जी तुम्ही बाहेर बघितली मुद्द्यांवरती भांडते, तीही तितकीच खरी आहे जी अभ्यासपूर्वक मुद्दे मांडते. सो दोन्ही ठिकाणी मी बरोबर होते. पण एक सांगेन की पहिल्या आठवड्यात मी फार खचले होते. पहिल्या आठवड्यात मला असं वाटलं होतं की हे काही जमण्यासारखं नाही, एकदम असं कोणी अंगावरती येतंय आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही एका टेलिव्हिजन शोमध्ये आहात, हे खेळायला आलाय, मग खेळायचं काय आहे, अंगावर यायचं आहे, अंगावर जायचं आहे की काय रिॲक्ट करायचं आहे की रिॲक्टच नाही करायचं आहे. बरं, रिॲक्ट केल्यानंतर बाहेर काही पडसाद उमटणार आहेत, त्याचं परत शनिवारी पडसाद आपल्यावरती उमटणार आहेत. सो गेमचा कन्सेप्टच कळत नाही आहे. त्यामुळे ते पहिले 2 आठवडे माझे थोडे गेले. 2 म्हणणारच नाही मी, 1 आठवडाच गेला. दुसऱ्या आठवड्यात थोडं वर आले, तिसऱ्या आठवड्यात थोडं वर, आणि नंतर मी तो एक फ्लो पकडला. सो 100 दिवसांचा खेळ असला असता तर ही अंकिता एक वेगळ्या रूपात दिसायला लागली होती, जी लोकांना दिसली असतीच नक्की.
बरं, अभिजित सोबत नेमका काय इश्यू झाला होता नंतर? सगळ्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे अभिजितशीही आता गप्पा मारल्या, त्याचं असं म्हणणं की एक ट्रँगल झाला आमच्यात, म्हणजे अंकिताच्या माझ्याकडनं अपेक्षा, माझी निक्कीसोबतची मैत्री आणि निक्की आणि अंकिताला एकमेकींविषयीचा प्रॉब्लेम, असा एक वेगळाच ट्रँगल झाला. काय अजूनही अभिजितबद्दल मनात अढी आहे का? काय वाटतं?
नाही, त्याच्याबद्दल मनात अडी नाही आहे. तो त्याच्या जागी योग्य होता. तो त्याचा गेम खेळत होता. तो त्याच्या पद्धतीने निर्णय घेत होता. पण त्याचे काही निर्णय घेण्याची पद्धत आणि त्याचे निर्णय माझ्यासाठी, जसं तो मला कुचकी म्हणाला किंवा तो असं म्हणाला की
पण हा शब्दही त्याचा नव्हता.
आणि त्याने तो बिचुकलेचा ऐकला. म्हणजे अभिजित सावंत बिचुकलेचा ऐकतो हा सुद्धा माझ्यासाठी एक शॉकच होता. त्याच्यामुळे तो एक शॉक आणि त्याच्यामध्ये हे की काय बोलला होता तो की कुचकी म्हणाला होता आणि नाईलाजाने मी तुला अमुक अमुक गोष्ट दिली असं जे होतं. सो ते मला त्याच्याकडनं एक्सपेक्ट नव्हतं आणि त्यामुळे ती गोष्ट मला लागली. पण मी तो एक वेळ घेतला की चल ठीक आहे, त्याने ते केलं ना, मला आता शांत बसायचं आहे, मला ह्याच्यावरती वक्तव्य करायचं नाही आहे. आणि मग तिथे कधीतरी त्याच्यातला तो जेंटलमन माणूस येतो की काय झालं, तर काय झालं तर तुला माहिती आहे ना. मग तिथे माझ्यातली कोकणी माणूस येतो बाहेर, तुका माहीत आहे मग काय झालं तर परत विचारू खेका येतं, मग थंय कशा गप राहू ना तुझ्या जागेवर, असं वाला ते होऊन ना ते थोडं चिघळलं आमच्यातलं गोष्ट. पण माझ्या साईडने ती मैत्री तशीच आहे. ती एका ठिकाणी ना मी ती स्टॉप करते, म्हणजे ते तो धागा तोडल्यानंतर परत बांधताना ती गाठ राहिली नाही पाहिजे, त्यापेक्षा तिथेच त्याला सोडून देणं आणि मग परत तिकडे येणं हे मला खूप आवडतं. त्यामुळे मी एक तो ब्रेक घेतला. पण नक्कीच भविष्यात आम्ही एकत्र काम करताना किंवा काहीतरी करताना नक्कीच दिसू.
जशी अभिजित सोबतची तुझी उत्तम मैत्री होती, तशीच डीपी दादांसोबतची तुझी मैत्री घराबाहेरही आम्ही पाहिलेली तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि घरातही आम्हाला पाहायला मिळाली. डीपी दादांबाबत कुठे खटके उडाले अंकिता, की वाटलं की हे जे सांगतायत ते कशासाठी सांगतायत, किंवा डीपी दादांचं म्हणणं मी तुझ्या भल्यासाठी सांगतोय, अभिजित बाबतचं म्हणणं असू दे, एकंदरीत का कुठे खटके उडाले त्यांच्या बाबतीत?
त्यांना असं वाटायला लागलं की माझ्यामुळे आणि अभिजितमुळे ते दिसत नाहीयेत असं त्यांचं म्हणणं होतं. जे की मला असं वाटत होतं की माझं माझं मी खेळते, मी कधीही कुठच्या गोष्टीसाठी अभिजित तू मला समजव मग मी खेळते असं मी कधी केलं नाही, किंवा अभिजित तू मला सांग मग मी स्टँड घेते असं मी केलं नाही. उलटं मी अभिजितला कधी वेळी सांगायचे ह्या गोष्टीत जरा स्टँड घे ना अभिजित, तू घेणं गरजेचं आहे, प्रत्येक ठिकाणी मी सांगून नको घेऊ. पण इथे प्रत्येकजण स्वतःच्या मताप्रमाणेच चालला होता. बी ग्रुपमध्ये असा कोणीही लीडर नव्हता जो लीड करतोय त्या ग्रुपला. लोकांना इनडायरेक्टली काही लीडर वाटत होते की कोणाला मी लीडर वाटत होते, कोणाला तो लीडर वाटत होता, अभिजित लीडर वाटत होता, पण असा कोणी लीडर नव्हता जसं की आम्ही ए ग्रुपचा समजायचो की हिचंच सगळं ऐकतात. असं आमच्याकडे कोणाचं एकाचंच सगळं ऐकतात असं नाही. तुला काय म्हणायचंय, तुला काय म्हणायचंय. पॅडीदादांसारखं व्यक्तिमत्व आमच्याकडे होतं जे शांत राहायचं, सगळ्यांचं ऐकायचं. पण याचा अर्थ ते म्हणजे ते असं काही कोणाचं हे करतात असं नव्हतं, प्रत्येकजण आपापल्याने खेळत होता. सो डीपी दादांचा तो डिसिजन मला असा खटकायला लागला, पण त्याच्यावरती मी त्यांच्याशी बोलले, तो त्यांच्यासाठी योग्य होता, त्याच्यामुळे त्यांनी तो घेतला. पण त्यांच्या आणि माझ्या नात्यांमध्ये असे काही फारसे खटके उडाले असं नाही. शेवटपर्यंत जे आम्ही पहिल्यापासून एकत्र होतो ते आम्ही अगदी शेवटपर्यंत एकत्र राहिलो. मागे पुढेच आलो, मागे पुढेच बाहेर पडलो आणि दोघांनीही महाराष्ट्राची मनं जिंकली आहेत. कारण असं कुठेही फार निगेटिव्ह आमच्याबद्दल झालंय असं कुठेही नाही आहे. अर्थात काही जणांना DP दादांचं थोडं असं रावडी लुक बघायचा होता, पण ते जसे आहेत तसे ते रिॲक्ट झाले. मी पण जशी आहे तशी रिॲक्ट झाले. कारण गेममध्ये असताना रिॲक्शन आणि तुमचं बाहेरचं रिॲक्शन ह्यामध्ये खूप फरक आहे. आणि आपण त्या गोष्टीचं भानही ठेवलं पाहिजे की आपल्याला लोकं बघतायत. मला नाही वाटत की मी ही गोष्ट लोकांना दाखवली पाहिजे की बघा मी किती स्ट्रॉंग आहे, म्हणजे मी तणतणून दाखवते म्हणजे मी किती स्ट्रॉंग आहे. तुम्ही चांगल्या शब्दात सुद्धा चिडून मुद्दे मांडून तुम्ही सांगू शकता आणि ती माझी पद्धत आहे जी मी तिथे मांडली. सो
पण आता निक्की आणि अरबाज हे एक वेगळं गणित होतं घरात आणि त्यांच्या गणितानुसार सगळी म्हणजे घरातली सगळी गणितं फिरत होती त्यांच्या अवतीभोवती. आत्ता जेव्हा रियुनियन झालेलं, जेव्हा सगळे घरात आलेले, तेव्हा अरबाजची एंट्री आणि अगदीच तू निक्कीच्या बाजूलाच उभी होतीस, त्याच्यामुळे त्याचं ते घरात तिला घेऊन घेणं, तुझी रिॲक्शन पाहिली. दोघांच्या रिलेशनशिपवर काय वाटतं, नेमकं घरात काय होतं? जे बाहेर वाटतंय प्रेक्षकांना तसंच काही आहे का नेमकं तुम्ही घरात होतात त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्याबद्दल जास्त माहिती असेल?
तुला असं नाही वाटत की तुम्हाला जास्त माहिती असेल आमच्यापेक्षा? कारण आम्ही एका बाजूने बघतो आणि तुम्ही सगळ्या कॅमेरामधून बघत होता ना. आता तिथे मी होते आणि तो अचानक धावत आला आणि त्यानंतर तो पडला. आता ते तुम्हाला दाखवलं नाहीये, पण तिथे तो पडला, असा एकदम तो एंट्री होती त्याची आणि तो पडला होता तिथे आणि स्लिप झाला. मग त्याने निक्कीला उचललं आणि तो डायरेक्ट आतमध्ये गेला. आणि मग आम्हाला असं होतं की आम्हाला कळलं नाहीये की यांचं नातं काय आहे आणि त्यांना त्यांची स्पेस द्यावी असं आमचं हे होतं आणि त्यांना आम्ही ती स्पेस दिली. आम्ही आतमध्ये काही गेलो नाही आणि मला पॅडीदादा समोर दिसले तर मी त्यांना भेटायला गेले. पण मी ह्याच गोष्टींसाठी गेममध्ये नातं आणूया नको असं प्रत्येक वेळेला सांगत होते. जेव्हा तुम्ही सगळेजण प्रेस आतमध्ये आला होता तेव्हाही मी बोलले की DP दादांचं आणि माझं नातं मला गेममध्ये नाही दाखवायचे. पण आम्ही ती काळजी दाखवत होतो एकमेकांसाठी, आम्ही एकमेकांसाठी करत होतो. पण सारखं सारखं भाऊ बहीण भाऊ बहीण भाऊ बहीण असं नको, कारण जर तुम्ही प्रेमाच्या नात्याला खोटं म्हणताय तर तुम्ही भावा बहिणीच्या नात्यालाही खोटं म्हणू शकता. उद्या जाऊन कोणी कुठच्याही नात्याचा वापर करून तो गेम खेळू नये, हीच माझी एक प्रामाणिक अपेक्षा होती. तुम्ही गेम खेळा, नात्यांचा वापर करून खेळू नका. आणि अरबाजचं आणि तिचं जे होतं ते खरं बघायला गेलं तर जेवढं मी अरबाजकडनं बघितलं होतं ना, तर जेन्युइनली त्याचं फिलिंग होतं निक्कीसाठीचं. तो खूप फील करायचा तिच्यासाठी आणि त्याचं खूप प्रेम होतं. पण आपण सांगू नाही शकत की तो मुलगा लॉयलच आहे का किंवा तो मुलगा किती प्रेम करतो, ते त्या मुलीने जज केलं पाहिजे. पण जेवढं माझ्या त्याच्याशी बोलणं झालं आणि तो हळवासुद्धा आहे तेवढंच. सो मला असं वाटलं की त्याच्या साईडने आहे आणि निकीच्या साईडने त्याच्यासाठी तेवढंच एफर्ट होते, पण दोघेही मान्य करत नव्हते. त्याच्यामुळे आम्ही कन्फ्यूज की नक्की काय आहे.
प्रेमाची गोष्ट निघाली म्हणून आवर्जून विचारेन, तुझा घो कधी कॅमेरासमोर येणार आहे? ज्याची तू बिग बॉसच्या घरात वाट बघत होतीस, तो घो कधी येणार आहे कॅमेरासमोर?
मी बिग बॉसच्या घरात वाट बघून थकले म्हणून मी त्याला बाहेर आल्याला विचारलं का नाही आलास तू, मला दाखवायचं होतं या सगळ्यांना की कोण आहेस तू. पण लवकरच येईल. बिग बॉसची जर्नी ही खूप उबडखाबड असते मी म्हणेन, की काही होऊ शकतं आणि त्याच्यात मी आतमध्ये आहे जिथे मला बाहेरच्या जगाशी संपर्क नाही आहे. सो मला लोकांशी इंटरॅक्ट होता येत नव्हतं तिथे. सो अशा ठिकाणी अशी गोष्ट, नाजूक गोष्ट लोकांसमोर आणणं हे त्याला योग्य वाटलं नाही. तो खूप विचार करून वागणारा मुलगा आहे, खूप समंजस आहे आणि माझ्यासारखी मुलगी त्याच्या आयुष्यात आली आहे म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काय आता त्याचं होणार आहे. सो त्याला खूप समजवावं लागतं मला. तसंच त्याने मला समजावलं आणि लवकरच म्हणजे अगदी फेब्रुवारीच्या आधी आमचा लग्नाचा विचार आहे. सो तुम्हा सगळ्यांना लवकरच आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर आम्ही लवकरच येऊ.
नक्कीच, आणि आम्हालाही आवडेल, कारण अर्थात तुझी इच्छा एक पूर्ण होते आणि एक वेगळं नवीन लाईफ तू जगशील या निमित्ताने. बरं, आणखीन एक अंकिता, की तू बिग बॉसच्या घरात म्हणाली होती सूरजसाठी, कारण सूरज अर्थात विनर झालाय आता, पण सूरजसाठी तू आणि पॅडीदादा बरेच आग्रही होता त्याच्यासाठी काहीतरी करण्यासाठी. पॅडीदादांनी जाहीर केलंच, पण तूही घरात काही गोष्टी डिस्कस केल्या आहेत सूरजसोबत. काय बाहेर आल्यानंतर सूरजसाठी तुला करावंसं वाटतंय किंवा तुझं करण्याचा एक मानस असेल?
खूप चांगला प्रश्न तू आता विचारलायस. आता सूरज जिंकलाय आणि त्यानंतर जेव्हा तो काही नव्हता, म्हणजे इथे येण्यापूर्वीचा सूरज आणि त्याच्यासाठी कोणीही उभं नव्हतं आणि आता सूरज जिंकल्यानंतर त्याच्यासाठी उभी असणाऱ्या लोकांची जर तू संख्या बघशील तर त्यामध्ये प्रचंड तफावत आहे. आणि एक त्यांच्याच गावातील एक व्यक्ती जी सूरजची हितचिंतक आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि म्हणजे माझ्या टीमला कॉन्टॅक्ट केला पहिला की अंकिताताई जेव्हा बाहेर येतील तेव्हा मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि त्यांच्याशी मी आजच सकाळी जेव्हा माझं बोलणं झालं तेव्हा त्यांनी मला एक सांगितलं की सूरजचा फायदा घेणारे लोक भरपूर आहेत, तर आपल्याला सूरजला वाचवण्यासाठी काय करता येईल. तर मी त्यांना असं म्हटलं की हे मी नाही सांगू शकत, कारण ज्या घरातून मी बाहेर पडले त्या घरातून तो बाहेर पडलाय. आज महाराष्ट्र मलाही तितकंच प्रेम देतोय, महाराष्ट्राने त्याला प्रेम देऊन जिंकवलंय. सो आता ही त्याची जबाबदारी आहे. पण मी आणि पॅडी दादा आम्ही जे त्याचं आतमध्ये हित चिंतत होतो, सुरुवातीपासून आम्ही त्याच्यासोबत होतो, आम्ही त्याला बऱ्याच गोष्टी शिकवत होतो. अगदी शेवट शेवट काही लोकं त्याच्याबरोबर जोडली गेली जी म्हणाली की तुम्ही, पण अरे पहिल्यापासून आम्ही त्याला इथपर्यंत चालवत उभं केलंय. उभं झाल्यानंतर त्याला पळायला शिकवणं खूप सोपं आहे, पण आम्ही त्याला उभं करतोय, ती गोष्ट खूप मोठी होती. तर मी त्यांना एकच सांगितलं की जेव्हा कधी तुम्हाला वाटेल, कारण तुम्ही त्याच्या फार जवळ आहात, आता आमचाही एक वेगळा प्रवास सुरू झाला आहे. ह्या प्रवासामध्ये सतत फक्त सूरज सूरज करणं आता शक्य होणार नाही, जे आम्ही घरात त्याच्यावरती लक्ष देत होतो. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की सूरजचा फायदा घेतला जातोय आणि आज सूरजने जे कमावलंय ते जाण्याची त्याची वेळ येईल किंवा येते, त्या क्षणी तुम्ही हा माझ्या ह्याच नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. ankita walawalkar दुसऱ्या दिवशी बारामतीमध्ये असेल. पण आत्ता जर मी तिथे जाईन आणि त्याला परत एकदा स्पून फिडिंग करेल तर ते माझ्या करिअरसाठी किंवा माझ्यासाठी खूप हे असेल, कारण लोकं पटकन एखाद्याला वर आणतात अगं आणि पटकन एखाद्याला हे करतात. सो आता एखादी गोष्ट दुसऱ्याकडनं चुकीची होईल, पण त्याचा ब्लेम जर माझ्यावरती येईल ना, तर मला लोकांना प्रूव्ह करत बसायला लागेल की नाही असं नव्हतं, असं नव्हतं, असं नव्हतं, आणि त्याच्यामध्ये माझा वेळ खूप खर्च होईल. तो खर्च करण्यापेक्षा मी त्या माणसालाही सांगितलं की तुम्हाला त्याचं हित हवं आहे ना, तुम्ही लक्ष ठेवा, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मला सांगा, मी तिथे उभी असेन त्याच्यासाठी. आणि हे त्याच्या तोंडून पण येऊ दे की अंकिता ताई आज तू ये, तेव्हा मी उभी असेन. आणि मला त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी कराव्याशा वाटतात. आणि खरंच आपल्यासमोर खूप उदाहरणं आहेत की जे पटकन फेमस झालेत, पटकन ज्यांना खूप हे मिळालंय आणि त्यांना ते टिकवता आलं नाही आहे. आणि मी देवाकडे प्रार्थना करेन, त्याचेच जे तो देवांची नावं घेत असतो, की त्याला ती टिकवण्याची क्षमता दे, त्याच्यामध्ये ते सगळं दे, की हे सगळं असंच कोणाच्या तरी हाती न जाता त्याने त्याचा योग्य वापर त्याच्याकडनं व्हावा, हीच माझी सदिच्छा आहे आणि मी सतत त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच. आणि म्हणूनच माझ्या मते तू घरात ती राखी बांधली नाहीस हातात, त्याला दिली आहेस आणि ते तू त्याच्यात देतानाही एक गोष्ट सांगितली आहेस, तर ती गोष्ट लवकरच पूर्ण व्हावी अशी अपेक्षा.
मला खरंच असं वाटतं, कारण आता तू बघशील तर त्याला जी विनिंग अमाऊंट मिळाली आहे ती खूप ह्यूज आहे, पण त्याला आकड्यांचं नॉलेज नाही आहे, हेही आपल्याला तेवढंच माहीत आहे. सो त्याने ते आता व्यवस्थित वापरणं हे त्याच्यासाठी खरंच खूप टास्क आहे. आणि इथे आता त्याला स्पून फिडिंग करायला जर आम्ही गेलो ना, तर आम्ही परत एकदा चुकीचे ठरू आणि काय सारखे सारखे सूरजच्या मागे जात आहेत, काय सारखे असं बोलणारेही लोकं असतील अगं. त्याच्यामुळे आता हे त्याने पेललं पाहिजे आणि आता ह्या वेळेला त्याने डिसिजन घेतला पाहिजे. जे डिसिजन तो घेत नाही असं मी म्हणत त्याला नॉमिनेट करत होते आणि महाराष्ट्र मला बोलत होता की अरे असं नाही करायचं, असं नाही, नाही त्याला शिकवणार कधी आपण, त्याला चुकीच्या गोष्टी सांगणार कधी आपण की तू हे केलं पाहिजेस. आज तो मुलगा म्हणतोय की मला लग्न करायचंय, डिसिजन घेणं हे त्याने शिकलं पाहिजे. लग्न करायचंय तर लग्नात तुला काय काय लागतं, नाही ते आत्या बघून देईल, मग तू कधी बघणार? सो तो एक वयात आलेला मुलगा आहे, तर त्याने ते डिसिजन घेणं शिकलं पाहिजे असं मला वाटत होतं आणि त्यासाठी मी त्याला ते बोलत होते. आणि आत्ता मलाही बघायला आवडेल की सूरज ह्या सगळ्या गोष्टी कशा टिकवतोय आणि मला वाटतं की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना बघायला आवडेल की आता सूरज पुढचे प्रोजेक्ट्स कसे हँडल करतोय, कसं त्याच्यातनं स्वतःला वरती आणतोय आणि देव करो आणि त्याने ते खूप छान पेलावं ते.
नक्कीच, नक्कीच. त्याने पेललं पाहिजे आणि हीच प्रेक्षकांच्याही अपेक्षा आहेत की त्याने आता पुढचं आयुष्य फार सुखकर घालवावं खरं तर. आणि एक गोष्ट जाता जाता अंकिता, की वडील आले होते मुंबईत, जे किती वर्ष प्रयत्न करत होती अंकिता की वडिलांनी मुंबईत यावं. आईला बऱ्याच गोष्टी तिने शिकवून दाखवून झालेल्या आहेत. वडील आल्यानंतर काय फील झालं आणि आता आहेत मुंबईत की गेले परत गावी आणि आणणार आहेस का पुन्हा त्यांना मुंबईत?
मला मुंबईत त्यांना परत आणण्याची इच्छा तर आहे, <clears throat> पण ते आले होते त्याच दिवशी. अगं ते आलेच असे की आज सकाळी पोचले आणि रात्रीच्या ट्रेनने निघाले ते दुपारी लगेच मला भेटून असं. सो ते आले हीच मोठी गोष्ट होती. <clears throat> परत त्यांना मुंबईत आणायचं जेव्हा मी म्हटलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं आता तू तुझं घर घेशील तेव्हा मी येईन. सो त्यांनी घराबाहेर एक परत टास्क दिलाय, ते पण बिग बॉसच्या घरात जाऊन आल्यानंतर ते समजलं की टास्क दिल्यानंतरच मुलगी आपलं काहीतरी करते. सो त्यांनी मला टास्क दिला की, आणि ते ह्यावेळेला जे आले होते ते एका अर्थाने जावयाच्या भरोशावरती आले होते. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आता मग ही जबाबदारी पण माझी आणि त्याची असेल की आम्ही एक छान घर घेऊ तेव्हा तुम्ही मुंबईत याल. सो आता जेव्हा घर घेईन तेव्हाच बाबा मुंबईत येतील.
नक्कीच. आणि माझ्या मते आपलाही एक छान इंटरव्ह्यू झाला होता, त्याच्यात तू बोललेलीस की तुझं घर घेण्याची इच्छा आहे.
घर घेण्याची इच्छा आहे.
सो लवकरच तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.